राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम धर्मशाळा, 1000 रूम रिक्षा संघटना, जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सर्व सभासदांना दीपावली निमित्तानं फराळ व मिठाईचं वाटप करण्यात आलं. गेल्या 13 वर्षांपासून संघटनेचे संस्थापक प्रशांतदादा कोते पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी हा सामाजिक उपक्रम संघटना राबवत असून सर्व धर्म समभाव हा संदेश जोपासत साई भक्तांची सेवा ही सर्वतोपरी या उद्देशानं संघटना विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवत असल्याचं संघटनेचे अध्यक्ष रवींद्र शेळके यांनी यावेळी सांगितलंय. तर श्री साईबाबा संस्थान सेवेतील कर्मचारी रतन बच्चे यांनी संघटनेच्या या उपक्रमाचं कौतुक करत खऱ्या अर्थानं प्रशांत कोते यांच्यासारखे व्यक्तिमत्व आगामी शिर्डी नगर परिषदेसाठी उमेदवारी करावी आणि ते कोठूनही उभे राहिले तर त्यांच्या सामाजिक कार्यामुळे ते विजयी होतील असं सांगत त्यांना भावी नगरसेवक व्हा आणि आणखी जनतेची सेवा करा अशी साद यावेळी घातली. प्रसंगी टाळ्यांच्या गजरात उपस्थितांनी प्रशांत भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या शुभ हस्ते आज मिठाई वाटपाचा कार्यक्रम आपला होत आहे. आपली संघटना 2013 पासून स्थापन झाली. त्यावेळेस दादांनी छोटंसं हे रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. व आपली अशी एकमेव संघटना असेल तर जे पूर्ण परिपूर्ण परवानाधारक आपल्याकडं सभासद आहे व कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले, आपल्या संघटनेत कुठलाही असा व्यक्ती नाही तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल असतील, अशी ही साई भक्त असतील, ग्रामस्थ असतील, अतिशय माफक दरात सेवा देणारी आपली एकमेव संघटना या शिर्डीत आजपर्यंत कार्यान्वित आहे. यापुढेही ती राहणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशांत दादा यांच्या नियोजनानुसार ही संघटना मोठ्या वाढीस लागलेली आहे. आपण इतक्या वर्षापासून साई भक्तांची सेवा करीत आलेलो आहे. तसेच आपले संस्थापक प्रशांतदादा कोते यांनी या समाजाचं सेवा करावी अशी मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करतो की दादांना भावी पुढील काळात संधी द्यावी व साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. निश्चितच साईबाबा ही आपली विनंती ऐकतील किंवा ही इच्छा पूर्ण करतील. येणारा दीपावली पाडवा सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, निरोगी, आनंदी जावो अशी मी माझ्या वतीने प्रार्थना करतो, संघटनेच्या वतीने प्रार्थना करतो. ओम साईराम.
आता कौतुक करावं तेवढं थोडंच आहे भाऊंचं. दादाचं काम असं आहे, कुठल्याही कामात त्यांना अपयश येतच नाही. ते असं म्हणत नाही हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणाचं काम करू नये. फक्त माणूस त्यांच्याकडे गेला पाहिजे, त्यांचं काम केल्याशिवाय ते राहत नाही. फक्त माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्यांची कामाची खूप म्हणजे मेहनत आहे. मला आता आम्ही 500 रुपयाला मी सुपरवायझर म्हणून होतो संरक्षणला, आणि आता त्यांना आठवतं का नाही मला माहित नाही, शंकरराव होते माझ्या हाताखाली. एका माणसाचे पैसे हरवले, पैसे तर द्यायचं आहे, पण मग आता शंकरराव म्हणे कोण देईल बा, आता आमचा तर पगार असा आहे म्हणता. शंकररावची परिस्थिती जनते होती, मग मी काहीतरी करतो म्हणे. ते भाऊकडे गेले आणि त्या काळात काहीतरी 250 का 300 रुपये त्याने आणून दिले आणि हे भाऊनी दिले बुवा म्हणे, असं त्यांचं काम होतं. ते कोणाकडून मागितलं का काय नाही मागितलं माहित नाही, पण शंकररावच त्यांच्याकडे गेले. त्यांचे कामाची पद्धत वेगळी आहे. ते गोरगरिबाला मदत करणारे माणसं आहे आणि सगळ्यांना विनंती आहे त्यांना, त्यांनी उभं राहावं इलेक्शनला, त्यांना बहुमताने आपण निवडून आणू. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आम्ही सगळे कोणत्याही वार्डातून ते उभं राहिलं तर त्यांना निवडणुकीला आम्ही मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ही गोरगरिबाला ते जे काय मिठाई वाटतात ना, हा जो कार्यक्रम ठेवला आहे बघा, आपल्या मुलाने 100 रुपये जरी मागितले तर आपण लवकर देत नाही. ते कशाच्या का माध्यमातून ना ते कार्यक्रम घडून आणतात आणि गोरगरिबाची जाणीव या माणसाला. आणि असा माणूस जर त्या पदावर गेला तर खूपच चांगलं आहे, नाही तर काही उपयोग नाही की येतात निवडून येतात आणि तू कोण आहे रे, मी तर तुला ओळखत नाही, असे येतात आलेले. इथून मागे मी त्यांच्या बरोबर होतो आणि आता मी राहणार आहे, त्याबद्दल शंकाच नाही काही. भाऊंनी उभं राहो, भाऊंना खूप मोठं सहकार्य राहणार आहे, त्याबद्दल काही काळजी करायचं काम नाही. हम तुम्हारे साथ है. बाबांचा आशीर्वाद आहे त्यांना, ते निवडूनच येतील, कोणत्याही वार्डातून उभं राहू त्यांनी. शक्यतो आमच्याकडून राहिले तर खूपच चांगलं आहे, मग काही प्रश्न नाही. चलो, साईराम.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मिठाईचा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज खऱ्या अर्थाने आनंद होतो की आज संघटनेला 12 वर्षे कंप्लीट होत आहे व एक तप संघटनेला झालं आहे व ही संघटना एवढी नावारूपाला येईल हे आम्हाला देखील वाटलं नव्हतं. एकदम प्रामाणिक, गरजू व सुशिक्षित मुलं या संघटनेमध्ये कार्यरत आहे व काही ज्येष्ठ पण मार्गदर्शन करण्यासाठी या संघटनेमध्ये आहे.
एकदम शिस्तप्रिय संघटना म्हणून शिर्डीमध्ये नावारूपाला आलेली ही संघटना सर्व परवानाधारक रिक्षा चालक आहे व माफक दरामध्ये हे सेवा देण्याचे काम करतात व आपल्यामुळं आमचं जनेश्वर प्रतिष्ठान होतं व विखे पाटील रिक्षा संघटनेच्या आज 70-80 सभासद आहे. 70-80 कुटुंबाची रोजगाराची उदरनिर्वाह आपल्या हातून होतोय. ही जणू काही साईबाबाच आपल्याकडून ही सेवा घडून घेत आहे, याची अनुभूती आम्हाला वारंवार होते. तर येणाऱ्या दिवाळी पाडवाच्या निमित्ताने सर्वांना माझ्या परिवाराकडून, कोते पाटील परिवाराकडून, जनेश्वर प्रतिष्ठान व आमच्या मित्र परिवाराकडून सगळ्यांना शुभेच्छा व ही दिवाळी भरभराटीस जावो व काही जर जबाबदारी आपल्याला बाबांनी दिली तर परत डबल डबल दिवाळी करायचा योग बाबा आपल्याला देवो, या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
येथे दरवर्षाप्रमाणे आम्हाला खूप आनंद होतोय. सर्व सभासदांना आमच्या संघटनेचे संस्थापक माननीय आमचे आधारस्तंभ, सर्व गोरगरिबांना एकत्र घेऊन चालणारे आमचे मार्गदर्शक, ज्यांच्याकडे मोठ्या आशेने पाहिले जाते, असे आमचे आधारस्तंभ माननीय प्रशांतदादा कोते पाटील यांनाही माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि सभासदांच्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. तसेच माझे सर्व सहकारी मित्र यांनाही दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे बाबांनी सांगितलेल्या मंत्राप्रमाणेच की सबका मालिक एक या पार्श्वभूमीवर चालत आलेली आमची संघटना, संघटनेचे खंबीर नेतृत्व आम्हाला ज्यांचं लाभलं त्यांच्या नावारूपाने चालत आलेली माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा सेवा संघ या नावाचंच प्रतीक खाली आज आपण 8 दिवसापूर्वी पाहिलंय की नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एवढा मोठा शिर्डीमध्ये जो मोठा उत्सव केला, जो शिवमहापुराण कथेसारखं आज एवढं लाखो भाविकांना शिवमहापुराणचं काय महत्त्व असतं हे ऐकायला मिळालं. तसं जर पाहिलं तर शिर्डीमधील अनेक इच्छुक उमेदवार असतील, त्याचप्रमाणे तर आमच्याही दादांनाही त्यातून संधी मिळावा, बाबाच्या कृपेने दादांनाही या संधीचं सोनं करायचा चान्स मिळावा अशी आमच्या सभासदाची सर्व संघटनेची इच्छा आहे. आणि त्यातून दादांनाही भरभरून लोकांनी प्रतिसाद द्यावा हेही या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे दादाचं कर्तृत्व असं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही, कारण की दादांनी आज इथं बाबांच्या संदेशाप्रमाणे सबका मालिक एक, तसेच त्या अनुसरून दादांनी इथं सर्व जाती धर्म एकत्र करून एवढ्या लोकांना जो रोजगार उपलब्ध करून दिला. आज जरी काही दिवसापासून समजा ठराविक काळामध्ये शिर्डीमध्ये गर्दी नसली तरी ह्या गर्दीचं जे 2 रुपयाचं कमवण्याचं साधन रिक्षावाल्यांकडे जास्त, त्याच्यातून आज दिवाळीच्या ऐन तोंडावर एवढा मोठा सण असताना का रिक्षा म्हटल्यानंतर काय लय मोठे कमाई करतो रिक्षावाला अशातला काही भाग नसतो तो. त्याच्यामुळे दादांनी हा एक उपक्रम असा राबवला का जेणेकरून सगळ्या सभासदांची दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशाने दादांनी इथं आपल्या सणाला जे काय आपण घरगुती मिठाई तयार करतो, ही मिठाई दादांनी त्यातले सर्व काही पदार्थ प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचावा हा उपक्रम दादांनी गेल्या 13 वर्षापासून आम्ही बघत आलोय. आणि 13 वर्षापासून दादांनी हा मिठाई वाटपाचा कार्यक्रम जो हाती धरला तो आज तागायत चालू आहे, याचाही आम्हाला आनंद होतो. आणि प्रत्येक वर्षी दिवाळी ही अडचणीत असतानाही सुद्धा दादांनी ती अडचण दूर करून की कोणालाही दिवाळी अडचणीची नाही असं एक माध्यम साधून सर्व सभासदांना दिवाळी फराळाच्या निमित्ताने गोड वाटते, याचाही आम्हाला आनंद वाटतो. सर्व सभासदांना पुन्हा एकदा दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.